तोरण बांधू दारी, घालू रांगोळी अंगणी, करू उधळण सोन्याची, जपू नाती मनामनांची. दसरा व विजयादशमी निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर नवज्योत सिंह देसाई, युवक नेते, राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघ. कोल्हापुरातील प्रिन्स शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी पैलवान राजवर्धन पाटील कोल्हापूर जिल्हा व शहर कुस्तीगीर असोसिएशन यांच्या वतीने पंधरा वर्षाखालील ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धा दिनांक अठ्ठावीस ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत द्रोणागिरी कुस्ती संकुल, राशिवडे, तालुका राधानगरी येथे जिल्हास्तरीय निवड चाचणी कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या. या कुस्ती स्पर्धेत पैलवान राजवर्धन पाटील याने पंच्याऐंशी किलो ग्रीको रोमन प्रकारामध्ये प्रथम क्रमांक पटकावला. तो खेलो इंडिया एक्सिलेंट कुस्ती सेंटर, छत्रपती शिवाजी स्टेडियम, कोल्हापूर येथे कुस्तीचा सराव करत असून त्याची बलकवडे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल, भगूर, जिल्हा नाशिक येथे दिनांक तीन ते चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याला कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा आडसूळ तसेच क्रीडा प्रबोधिनीचे प्राचार्य सचिन चव्हाण तसेच प्रिन्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रिन्सिपल सौ रेणू निंबाळकर, राणी जाधव तसेच क्रीडा शिक्षक सौ प्रमिला जाधव तसेच डॉक्टर सौ अनिता पाटील व डॉक्टर उदय पाटील यांचे प्रोत्साहन मिळाले. तसेच शाहू केसरी विलास पाटील, शासकीय कुस्ती coach Pravin Kondawale, N I S कुस्ती कोच कृष्णात पाटील, सातप्पा पाटील यांचे मार्गदर्शन मिळाले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.